गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी अक्षिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. इथं मी आता मस्त असा फ्लावर वाफळून घेतला, तो तेलात परतून घेते. मला काही फ्लावरची भाजी करायची आहे. तर इकडे माझा मसालाही रेडी झाला आहे, काळा मसाला काढून घेतला आहे मी. तर चला मग आता करूया फ्लावर. काय कोथिंबीर मसाला घेतला आहे, एव्हरेस्ट मसाला टाकून घेतला आहे. मसाले वगैरे चांगले पद्धतीने परतून घेतलं आहे. त्यामध्ये काळा मसाला टाकून इथं मस्त असे भाजी टाकून घेतली मी आता.
आता आम्ही उठलोय.
इथं मस्त अशा आमच्या आता चपात्या झाल्या आहे. इथे रात्री आमच्या मम्मींना शेवभाजी केली होती. इथं आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आलो होतो. हा तिथं आजूबाजूच इथं मस्त दोघं जण खेळत आहे आज्या नाते. आलो होतो आम्ही असे ग्राउंडवर. इथं मोठं असं ग्राउंड आहे. मस्त अशी झाडं आहे इथे. श्री आता चाललाय काठी घेऊन. श्री कुठे चालला? इकडे बघ. असे घोसाळीचे भजे काढले, घोसाळे आणलेले होते मस्त. श्री खातोय इथे. इथे कुरड्याचा भुगा केला आहे. मला उपवास आहे तर खिचडी केली आहे. कसे?
भारी.